Jalgaon महापालिकेचा कारभार बेभरोसे सुरू असल्याचे पुन्हा एकदा समोर आले आहे. Jalgaon शहरातील महापालिकेच्या पार्किंगच्या जागेवर बेकायदेशीर पद्धतीने आनंदमेळा सुरू करण्यात आले आहे. Jalgaon शहरातील महात्मा गांधी मार्केटच्या शेजारी असलेल्या जुन्या साने गुरुजी रुग्णालयाच्या जागेवर महापालिकेने पे अँड पार्क सुविधा सुरू केलेली आहे. जळगावकरांच्या सुविधेसाठी असलेल्या या जागेचा वापर हा मक्तेदाराने परस्पर दुसऱ्या कामासाठी केलेला आहे. मनपाने हा पार्किंगचा मक्ता एका खाजगी व्यक्तीला दिलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित मक्तेदाराने महापालिकेची परवानगी न घेता परस्पर पार्किंगची जागा एका आनंद मेळ्यासाठी भाड्याने दिली आहे. गणेशोत्सवात त्या ठिकाणी आनंद मेळा सुरू झाला असून या आनंद मेळ्यामध्ये झोका व इतर मनोरंजनाचे खेळण्याचे साहित्य लावण्यात आलेले आहे. पार्किंगच्या जागेवर सुरू असलेल्या या आनंद मेळ्याबाबत मनपाच्या अधिकाऱ्यांशी बोलणे केले असता त्यांनी या संदर्भात आयुक्त साहेबांना माहिती असल्याचे सांगितलं. परंतु धक्कादायक बाब म्हणजे आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांच्याशी बोलणे केले असता त्यांनी याबाबत मला काहीच माहिती नाही, तुम्ही उपायुक्तांशी बोला असे सांगितलं. उपायुक्त यांच्याशी संपर्क साधला असता तो होऊ शकला नाही. Jalgaon महापालिकेच्या काही अधिकाऱ्यांच्या मर्जीने हा मेळा अनधिकृतपणे त्या ठिकाणी सुरू असल्याची चर्चा जळगावात जोर धरत आहे. पार्किंगच्या कमीत कमी जागेमध्ये या ठिकाणी अधिकाधिक खेळणे बसवण्याचा प्रयत्न करण्यात आला असून यामुळे हा आनंद मेळा हा नागरिकांसाठी एक जीवघेणा प्रकार ठरू शकतो. त्या ठिकाणी पुरेशी सुरक्षा यंत्रणा उपलब्ध नसल्याचे देखील पाहावयास मिळाले. महापालिकेचे आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे या बेकायदेशीर व अनधिकृतपणे चालणाऱ्या आनंद मेळ्यावर काय कारवाई करणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. दरम्यान Jalgaon शहरातील पार्किंगचा मुद्दा हा दिवसेंदिवस गहन होत असताना देखील महापालिकेच्या अधिकाऱ्यांचे याकडे दुर्लक्ष कसे हा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. एरवी नको त्या ठिकाणी अतिक्रमण काढण्याची घाई करणाऱ्या महापालिकेच्या अतिक्रमण विभागाचे याकडे अद्याप लक्ष कसे गेले नाही अशी देखील चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे.